नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे मंगळवार. आज आपल्या आई माऊलीचा म- वार आहे, त्याच्यासोबतच आपल्याला सिद्धिविनायकचा पण वार आहे आज मंगळवार असल्याकारणाने. तर आपण तिकडेच चाललो आहे दर्शनाला. तर ब्लॉग कसा होतोय ते बघा. चला कंटिन्यू राहा. चार्जिंग शंभर टक्के. रिसेट मारू. आपल्यासोबत सो आपल्यासोबत असणारा आदित्य पाटील, त्याला भाई रात्री एक मेसेज केला की येणार काय, तर लगेच तयार झाला. दुसरा अं, मित्रांना कोणाला बोलवलं नाही, कारण की अं, आज मंगळवार असल्या कारणाने वर्किंग डे आहे, तर खाली फुकट सुट्टी नको म्हणून त्यालाच बोललो, तो कुठे जॉबवर जात नाही. तर चला. आपल्याला आदित्यभाई भेटलेला आहे, तर अं, निघूया आपण. त्याला बोललो परफेक्ट चारला निघू. परफेक्ट चार वाजलेत भाई, तीन एकोणपन्नास एकोण एकोणसाठ, चार परफेक्ट वाजलेत. चला बघूया. जाणार होतो तर गेल्या मंगळवारीच आईला बोललो की लवकर उठ, आपण जाऊ. आई का उठली नव्हती तेव्हा. तर मी यावेळी बोललो आदित्यला, आदित्य भाई आपला उठेल. भाईचा ॲक्से कनेक्ट केला. भाई बोलतो गाणी लावीत जाऊ आपण मस्तपैकी ऐकत ऐकत. कनेक्ट केला आहे. चला आदित्य भाई, तू लास्ट टाइम कधी गेलास?
आता आजीच यायला गेलतो आम्ही.
अं, कितीतरी वर्ष वगैरे कधी?
दोन महिने झाले असतील, दोन तीन महिने.
हां, तीन महिने झालं असेल. मी लास्ट टाईम काहीतरी बरेच वर्ष झालं असेल, अं, आपला पप्पांनी नेलेला. त्याच्यानंतर काहीतरी अं, मराठी शाळेतली सहल होती तेव्हा आम्ही गेलेलो लास्ट टाईम. तर ब बरेच वर्ष झालं. तर आज आपण चाललो आहे, तर बघू बघूया कसा ब्लॉग होतोय. चला कंटिन्यू राहा.
जस्ट पोचलो भाई आम्ही, जस्ट आम्ही पोचलोय मंदिरापाशी. भाईला बोललेलो सहा वा- वाजेपर्यंत परफेक्ट पोचू आणि वाजलेत बघा.
दोन तास झाले कंप्लीट.
कारण आम्ही स्लो आलो, म्हणजे चाळीस पन्नास चाळीस पन्नास, कारण की आपली चार्जिंग पण पुरली पाहिजे त्याच्यामुळं. बघू शकता चार्जिंग आपले चाळीस चाळीस टक्के फक्त उतरले आणि आपली शहाऐंशी किलोमीटर आरामात जाईल. मॅपवर दाखवल्याप्रमाणे एकसष्ट म्हणजे सत्तावन्न फिफ्टी सेवन आहे, पण सिक्स्टी वन झालं, कारण की आम्ही बेलापूर रोडच्या जो जुन्या रोडवरून आलेलो आणि मग रिटर्न परत फिरलो ते दो दोन किलोमीटर एक्स्ट्रा वाढला. तर तुम्ही त्या रोडनी येत असाल तर जुन्या रोडनी येत येत नका जाऊ, चिर्ला मार्गे जा. तर चला दर्शन घेऊ, कसा होते दर्शन ते बघू. चला कंटिन्यू राहा. हार वगैरे घेतो आणि जातो आता मंदिरात दर्शन करायला.
जस्ट आमचं दर्शन वगैरे झालाय. तब्बल किती चाळीस चाळीस मिनिटात झाला, मस्त झाला. एवढी काही गर्दी नव्हती, सकाळी आले त्याच्यामुळं अं, मस्त दर्शन झाला. भाई कसा वाटला दर्शन बघून?
मस्त वाटला, प्रसन्न झालाय.
मन भरून आला भाई, एक नंबर. चला भाई, पाच नंबर गेटला गर्दी बघू शकता. दर्शन वगैरे मस्त झालं. आता आम्ही निघालो मरीन लाईनला, जाऊया, बघू कसा सीन आहे. लगेच निघू तिकडून पण दहा मिनिटात, दहा पंधरा मिनिटं घालू तिथं. चला, पाऊस पण मा- लागलाय नॉर्मली, शिरशिर शिरशिर. बघूया किती पाऊस पडतोय मुंबईमध्ये. मी आलोय मरीन लाईनला, बघू शकता व्ह्यू. मागाशी आम्ही अं, मंदिरातून निघलो, प्रसाद अं, प्रसाद अं, घेतलाच नाही. आता इकडं प्रसाद खाऊ आपण. थोडं भाई दे एक.
हरिओम.
बघू शकता भाई, काय बोलशील?
काय नाही, हा मारू
ओटे वाटत.
Over.
चला निघालो आम्ही आता घरी.
Continue on Chowpatty Seaface for two kilometers.
नऊ वाजले भाई लोक आणि जस्ट आम्ही पोहोचलो पनवेलला. आणि भाई पण बोलला भाई पनवेलवरून जाऊ, अं, मागाशी तिकडून आलो. आणि आपली आता इकडं मग चार्जिंगला पण लावू गाडी. नाश्ता करू, पहिलं नाश्ता करू कॉलेजमध्ये, त्यानंतर जाऊ चार्जिंग करू. चला. वडाला आलाय. काय नाही वाघेजला गेलेलो तर भाई बोला वाघेजला नको, आपण टाक्यावर जाऊ, आपला शशी वडापाव वाल्याकडं फेमस, तिकडे जातो.
मस्त अशी मिसल आणि वडापाव आले, तर आपण खाऊन घेऊ. तर नाश्ता वगैरे झाला, आता आम्ही जातोय, थोडा चार्जिंग करतो गाडीला, गाडी चार्जिंग करतो आणि नंतर मग निघतो अर्धा तासानंतर. चला, अकरा टक्के राहिले काहीतरी. चार्जिंगला लावायला आलो आणि गाड्या भाई वेटिंगला आहेत. एक तास इथंच जाते बहुतेक. तरी भाई आरामात पोचलो असतो, पण वाशी सोडला आणि भाई बेकार फासवलो भाई. काय बोल, पनवेलला लावू चार्जिंगला आणि तिकडून चार्जिंग करून जाऊ भाई.
बरोबर आलतो आता काय गाड्या आहेत.
भाई चार्जिंगला बेकार काम झालाय. जाऊ दे, चला वेटिंग करू, चार्जिंग करू थोडी आणि जाऊ घरी. चला चार्जिंग स्टेशनला चार्जिंग लावायला आलो ना भाई, सीन काय असतं माहिती आहे, एक चार्जर चालू असतो, एक चार्जर बंद असतो, त्याच्यामुळे वेटिंग करायला लागते बघा. हा आहे ना, हा चालू असतो येलोवाला, हा ग्रीनवाला भाई बंद असतो कधी पण. मला वेटिंग करायला लागतंय, काहीतरी करा भाई. <laughs> फायनल लागली आपली गाडी चार्जिंगला. लवकर चार्जर. आदित्य बहिणी मुंबईला घेतलेलं बिस्किट, खायची इच्छाच नव्हती तिकडं, आणि पनवेलला आलो नाश्ता केला आणि आता इथं भाई बिस्किट खातो, टाइमपास आपला, काय काम नाही काय नाही. घे चल, घे. लावली मगाशीच आणि आम्ही आलो फ्रेश व्हायला, पाणी वगैरे पितो. भाई तुला काय वाटते मग, आपली गाडी काढली असेल?
नाही रे, अजून कोण नाही आला, एक तास झाला तिथे.
हा बघू भाई, आम्हाला एकटाच झालं तिथं. बघू, चाललो भाई घरी, बस झाला. आता काय बघा, तेवढे लांबचे आलो पण पाऊस नाही लागला ना, आणि भाई साई तिघटला आलो आणि पाऊस लागला, काय बोलायचा. पहिले पावसाचा आनंद घेऊ जरा. भाई कसा वाटला एक्सपिरियन्स? आपण सकाळी गेलो पण काय वाटलंच नाही ना भाई, मस्त एकदम झाला भारी भारी, काहीच नाही वाटलं भाई.
काय पावसात पाऊस बघा.
पाऊस बघा, अशी झाडं लावलीत भाई, एक नंबर. काम पच्चीस.
भाई तिकडून आलो आणि भाई झोपलो. घरी येऊन लाईट गेलेली, झोपलो आणि नंतर मग अशी चार्जिंग लावलं आणि वायफाय का चाललं नाही. आलो इकडं भाई टाइमपास भाई. आणि इकडं भाई आपला पाम्या शेट सायकल उडवताना बघा. आता बघा स्टंट स्टंट बाज ई बेकार बेकार.
Vimal rider.
Vimal rider.
Vimal rider. हा पारला पाहिजे त्या याच्यात.
मालक वराटते. पाम्या बोलतो सायकल ठेव आईला.
ए पाम्या काय रे विमल रायडर.
दे मी काढते दे फोटो त्याचा.
नाही.
ये पुरं पुरं ये पुरं ये मंगेश सारखी तिथं याकर ये बस.
ओ ओ याला
नाही आला.
विमल रायडर.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. गणेशीने
नाही उरले नाही की पहिलं बॉलाला पैसे करायला लागतात. उदाहरण दाखव
ते चाळीस रुपये देतो आणि सातवाला बोलतो.
भाई. गुगल पे करो तो बोल नको बोलतो. गुगल गुगल पे वाला कोण नाही बोलतो काय.
घे दाखवून दिलं माझं.
फ्रेश वगैरे होऊन आलो. लाईट पण येते जाते नुसती, कंटाळा आला भाई. गाडीची चार्जिंग पण नाही झाली भाई. थोडी साडेतीनला आली लाईट आणि थोडी लावलेली आहे, फोर्टी नाईन झाले. इकडे बघू शकता भाई शेतीची कशी कामं चालू आहेत बघा. इकडच्या आमच्याकडचा सीन बघा. म्हणजे पहिले छोटी छोटी झाडं लावलेले, आता बघा कसे एक नंबर वाटतात. दिसतंय काय बघ भाई.
ए
साधा काम नाही आमचा.
वार लागते बघ.
बघ आहे काय तुमच्याकडे असा
आमच्या इथे सगळा आहे सगळा.
सगळा काय नाही. तुम्ही कोंडून राहता कोंडून चाल्यावर.
तुम्हाला दाखवतो चला आमच्या इथे थक्क्याचा सीन वाडाले नॅचरल.
अरे काय नाही वाडा बिडाला लेक ते डोकरे बिकरे जातात.
बाई तुम्ही तुम्ही कधी बघितलंय काय?
अरे काय कुठे बघितलंय चाल्यावर.
बघितलाय काय?
बघ कडक सीन. त्या टट्टावर बघ कशा येतात. अंगाच्या वरती भोंगा मोठा. काय हसत नको केलं यांनी, नको केलं आल्यापासून.
चला बसायला बसा. ए बस रे
चिवना रायडर झालाय. अरे काय हसत. स्पीड बघा स्पीड.
उंदरांना सोरलं बाई आणि निघालो मी साईला. आपल्या आदेश भाईच्या ताईच्या घराचं फिटिंग आहे, तिकडचा सामान भरायला चाललो म्हणजे. चला बघूया बाई. चल काय बोलला,
बोला. मराठी बोलतो आता, बोला.
सामान भरून टाक आपला, चल पटापट.
हा भरतो, बोला फटाफट बोला, काय काय भरायचं?
चेहरा लक्ष नाहीत नाही आपलं?
हा, हो, सगळं लक्ष नाही.
हा चेहरा लक्ष नाहीत ना? हा मग पटापट भर चल.
ओके.
काम पच्चीस
बारा, तेरा, चौदा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठारह.
तेरे तेरे हाथ से कर दे, बटन दब दे वो ऊपर का, ऊपर का, अरे ऊपर का सब्सक्राइब.
कौन सा बटन दबाओ? कौन सा?
हाँ ये ये वाला.
अ, अ, हो गया.
धन्यवाद, शेठ ने सब्सक्राइब किया अपने को. और वीडियो देख हर रोज. हाँ सामान वगैरे शिफ्ट केला आम्ही आणि चाललो आम्ही घरी आता.
और दो ड्रिल फ्री भी.
आम्हाला चालू कुठे गेलतो?
एटीएम ला
हा पैसा किती कारला सांग.
सतरा हजार.
सतरा सतरा निघूच शकत नाही.
अरे बाबा, डबल एटीएम मारला.
हा टेन टेन दाखव पैसा. सतरा काला आपण एवढं पगार
थांब दोन मिनिटं.
चालवलं नाही की देवाला.
दाखव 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 नीट दाखव. रोहित शेठ पैसे वाला थंबनेल पे यही लगाएगा मैं.
त्यांचं भिकमंग आहे.
भाई सकाळपासून काय टाइम भेटला नाही. आई मुलीच्या दर्शनाला आलो, मंगळवार आहे आज. चला ची राईड बघू शकता भाई लोक, वन एटी नाईन. रिसेट मारू परत एकदा. मी आलो जॉबवर, आज आपली नाईट शिफ्ट आहे. तर आपला ब्लॉग इथं थांबवत आहे. तर ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा, आवडल्यास तर लाईक करा आणि कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.